आपल्या जीवनाच्या ताटात ना एक असं पोषक तत्व आहे ज्याबद्दल गैरसमज तर खूप आहेत आणि ते खाल्लंही खूप कमी जातं. हो, मी बोलतेय प्रथिनांबद्दल, म्हणजे प्रोटीनबद्दल. पण विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की भारतीय आहारात प्रथिनांची इतकी कमतरता का बरं आहे? चला, आज याच गुंतागुंतीच्या प्रश्नाचा जरा खोलात जाऊन विचार करूया.
चला, सुरुवातच करूया एका धक्कादायक आकड्याने. तो आकडा आहे ऐंशी टक्के. हो, ऐकून आश्चर्य वाटेल, पण हे खरंय. भारतातल्या तब्बल ऐंशी टक्के लोकांमध्ये प्रथिनांची कमतरता आहे. ही खरंच एक खूप गंभीर समस्या आहे आणि याचा आपल्या आरोग्यावर किती मोठा परिणाम होतो याचा आपण कदाचित विचारही करत नाही.
हा ऐंशी टक्क्यांचा आकडा खरंच आपल्याला विचार करायला लावतो की आपल्या खाण्यापिण्याच्या सवयींमध्ये नक्की कुठे चुकतंय. चला तर मग या प्रश्नाच्या अगदी मुळाशी जाऊया.
तर पहिला मुद्दा आहे भारतातील प्रथिनांचा विरोधाभास. म्हणजे काय, तर आपल्याला असं वाटू शकतं की ही समस्या फक्त गरिबीमुळे असेल, पण तसं अजिबात नाहीये. गंमत म्हणजे प्रथिनांची कमतरता प्रत्येक आर्थिक स्तरात दिसून येते.
याचा अर्थ एकदम स्पष्ट आहे. हा प्रश्न फक्त पैशाचा नाही, तर माहितीचा आणि आपल्या काही सांस्कृतिक सवयींचा आहे. योग्य माहिती नसल्यामुळे चांगले पैसे खर्च करून सुद्धा आहारात प्रथिनं कमीच राहतात.
आता वळूया दुसऱ्या भागाकडे. इथे आपण आपल्या आहारावर परिणाम करणारे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक घटक पाहणार आहोत. म्हणजे आपल्या ताटात आज जे काही दिसतंय ते अनेक वर्षांच्या सवयींमधून, परंपरेतून तयार झालं आहे. इथे बघा, आपल्या जेवणातला फरक किती स्पष्ट दिसतोय. पाश्चात्य देशांमध्ये जेवणाचा हिरो असतो protein, म्हणजे मांस किंवा मासे. पण आपल्याकडे ताटाचा राजा कोण? तर भात किंवा पोळी, म्हणजेच कर्बोदके.
बरं, मग आपला आहार असा कर्बोदक केंद्रित का झाला? त्यामागे अनेक कारणं आहेत. पहिलं म्हणजे मांसाहाराला सांस्कृतिकदृष्ट्या थोडं कमी लेखलं जातं. नॉनव्हेज हा शब्द तर फक्त आपल्याकडेच वापरला जातो. काही प्रमाणात शाकाहारी उच्चभ्रू वर्गाच्या खाण्याच्या सवयींचा प्रभाव संपूर्ण खाद्यसंस्कृतीवर पडला. ब्रिटिशांच्या काळात धान्यांवर अधिक भर दिला गेला आणि सगळ्यात वाईट म्हणजे अंड्यांसारख्या उच्च प्रथिनयुक्त पदार्थालाही नॉनव्हेजच्या गटात टाकण्यात आलं.
चला, आता तिसऱ्या आणि खूप महत्त्वाच्या भागात काही सामान्य गैरसमज दूर करूया, कारण प्रथिनांबद्दल इतक्या चुकीच्या कल्पना आहेत ना की त्या खोडून काढणं खूप गरजेचं आहे.
सगळ्यात मोठा गैरसमज आहे डाळिंबाबद्दल. आपल्याला काय वाटतं की डाळ खाल्ली म्हणजे भरपूर protein मिळालं. पण सत्य हे आहे की डाळिंबमध्ये प्रोटीनपेक्षा जास्त कर्बोदकं म्हणजे कॉम्प्लेक्स कार्ब्स असतात. हो, त्यात प्रथिनं असतात, नाही असं नाही, पण ती अपूर्ण असतात. अपूर्ण म्हणजे काय, तर शरीराला जे सगळे आवश्यक अमिनो ॲसिड्स लागतात ते सगळेच्या सगळे एकट्या डाळीतून मिळत नाहीयेत.
दुसरा मोठा गैरसमज आहे वे प्रोटीनबद्दल. अनेकांना वाटतं की हे काहीतरी केमिकल आहे, अनैसर्गिक आहे. पण खरं तर जसं दुधापासून दही, पनीर, तूप बनतं, तसंच दुधापासून फॅट्स काढून वे protein बनवलं जातं. हे पूर्णपणे नैसर्गिक आणि सुरक्षित आहे.
सोयाबद्दल तर एक खूपच विचित्र गैरसमज पसरलेला आहे की ते पुरुषांसाठी हानिकारक आहे, पण यात काहीही म्हणजे काहीही तथ्य नाही. उलट सोया हा एक उत्तम आणि आरोग्यदायी प्रथिनांचा स्रोत आहे. आणि हा शेवटचा गैरसमज की जास्त protein घेतलं की किडनी खराब होते, हे निरोगी व्यक्तींसाठी तर पूर्णपणे चुकीचं आहे. हो, ज्यांना आधीपासून किडनीचा आजार आहे त्यांना डॉक्टरांच्या सल्ल्यानेच प्रथिनांचं प्रमाण ठरवावं लागतं, पण बाकीच्यांसाठी ही भीती बाळगण्याचं काही कारण नाही.
चला, आता हे गैरसमज दूर झाले आहेत तर थोडा विज्ञानाकडे वळूया. वेगवेगळ्या प्रकारच्या प्रथिनांचा आपल्या शरीरावर आणि विशेषतः आपल्या आतड्यांच्या आरोग्यावर काय परिणाम होतो ते बघूया.
एका आतड्यांच्या डॉक्टरचं हे वाक्य खूप काही सांगून जातं. वनस्पती आधारित प्रथिनं म्हणजे डाळी, कडधान्य हे आपल्या पोटातल्या चांगल्या जीवाणूंसाठी म्हणजे गुड बॅक्टेरियासाठी उत्तम अन्न आहेत आणि हे चांगले जीवाणू आपली प्रतिकारशक्ती मजबूत ठेवतात.
याच्या अगदी उलट लाल मांसाचं काय होतं हे समजून घेऊया. लाल मांसामध्ये कार्निटिन नावाचा एक घटक असतो. पोटातले काही वाईट जीवाणू याचं विघटन करतात आणि त्यातून टी एम ए ओ नावाचं एक रसायन तयार होतं. आणि अनेक संशोधनांमध्ये असं दिसलंय की या टी एम ओचा थेट संबंध हृदयरोगाशी आहे.
मग आता उपाय काय? तर त्यासाठी पलेरियन पद्धत हा एक खूप चांगला मध्यम मार्ग आहे. यात काय करायचं तर आठवड्यातल्या एकूण जेवणांपैकी ऐंशी टक्के जेवण वनस्पती आधारित ठेवायचं आणि उरलेल्या वीस टक्क्यांमध्ये चिकन किंवा माशांसारखं पांढरं मांस खाऊ शकता. सोपा आहे ना?
हे बघा, हा ऐंशी वीस नियम किती सोपा आहे. हा दृष्टिकोन एकदम संतुलित आहे आणि आयुष्यभर सहजपणे पाळता येतो. यामुळे आरोग्य आणि चव दोन्ही गोष्टी जपल्या जातात.
चला, आता शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे जाऊया. आपल्या आहारात प्रथिनांचं प्रमाण वाढवण्यासाठी काही एकदम सोप्या आणि व्यावहारिक टिप्स, एक प्रकारची टूलकिटच समजा.
शाकाहारी प्रथिनांच्या स्रोतांची ही एक छोटीशी क्रमवारी आहे. protein पावडर हा सगळ्यात सोपा आणि प्रभावी मार्ग आहे. त्यानंतर येतात टोफू आणि पनीर. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, पनीरमध्ये फॅट्सचं प्रमाण जास्त असतं. आणि नट्स किंवा बिया, त्या आरोग्यदायी आहेतच, पण त्यात प्रथिनांपेक्षा फॅट्स जास्त असतात.
आता आहारात प्रथिनं वाढवणं वाटतं तितकं अवघड नाहीये. साधी फ्लेवर नसलेली protein पावडर तुम्ही दह्यात, डोशाच्या पिठात किंवा चक्क पोळीच्या कणकेतही मिसळू शकता. चवीत काही फरक पडत नाही. भाज्यांमध्ये सोया चंक्स घालू शकता किंवा पनीरचं स्प्रेड बनवू शकता. या सगळ्या कल्पना तुमच्या रोजच्या जेवणात अगदी सहज बसतील.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आपल्याला एकदम टोकाचे बदल करण्याची काहीही गरज नाही. आहारात जोडलेला प्रथिनांचा प्रत्येक अतिरिक्त ग्रॅम, अगदी एक ग्रॅमसुद्धा आपल्या जीवनाचा दर्जा सुधारण्यास नक्कीच मदत करेल.
तर मग जाता जाता फक्त एक प्रश्न. आपल्या आरोग्यासाठी, आपल्या ताकदीसाठी आणि ऊर्जेसाठी आज आपल्या जेवणाच्या ताटात असा कोणता एक छोटासा बदल करता येईल ज्यामुळे प्रथिनांचं प्रमाण थोडंसं का होईना पण वाढेल? नक्की विचार करा.